आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पाकिस्तान विरोधात भारत सरकार तसेच सैन्याकडून करण्यात येणाऱ्या कारवाईचे समर्थन करण्यासाठी शिंदखेडा येथे महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनात आणि गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. सदर तिरंगा रॅलीत शेकडो नागरिकांसह आजी माजी सैनिक आणि देशभक्त नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ नागरिकांची एकजुटता दिसून आली. शिंदखेडा शहरामध्ये काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेमध्ये तालुक्यातील सेवारत आणि सेवानिवृत्त सैनिक, विविध पक्षांचे तसेच सामाजिक धार्मिक संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डीजेच्या तालावर देशभक्ती गीतांच्या गजरात संत सावता व्यायामशाळा माळीवाडा येथून तिरंगा यात्रेची सुरुवात झाली. प्रसंगी सजवलेल्या ओपन जीपमध्ये भारत मातेच्या प्रतिकात्मक सजीव देखाव्यासह भारतीय लष्कराचे जवान तैनात होते. तिरंगा यात्रेत ओपन जीपच्या पाठोपाठ तालुक्यातील सेवानिवृत्त सैनिक आणि त्यांच्या मागे शहरातील नागरिक हातात तिरंगा घेऊन संचलन करत होते. यावेळी हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय यासारख्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पुढे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रवेशद्वार मार्गे जाधवनगर भगवा चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौककडे तिरंगा यात्रा संचलित करीत असताना काकाजी कॉम्प्लेक्स समोर राजेंद्र मराठे आणि मित्रपरिवाराने यात्रेत सहभागी झालेल्या सेवानिवृत्त सैनिकांचा पुष्पवर्षाव कट सेवानिवृत्त सैनिकांचा पुष्पवर्षाव आणि पुष्पगुच्छ देत सत्कार केला. भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा उंचावत ही यात्रा काढण्यात येत होती. श्रीराम चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक तर कचेरी चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. यावेळी माजी सैनिक ईश्वर सोनवणे, भूषण पवार तसेच भाजपा कार्यकर्ते मिलिंद पाटोळे आदी उपस्थित होते. शहरातील गांधी चौकात पहलगाम हल्ल्यामध्ये निष्पाप नागरिक आणि शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रसंगी सर्व सैनिकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. राष्ट्रगीताने तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. यावेळी खानदेश रक्षक ग्रुपचे ज्ञानेश्वर गिरासे, सोनवणे आत्माराम पुंडलिक माळी, नथू सूर्यवंशी, सोनवणे भाईदास, देवेंद्र बोरसे, शांताराम जाधव, बाबूलाल जगदाळे, सोमनाथ बडगुजर, कैलास ठाकरे, प्रमोद गुरव, भटू चौधरी, दिलीप गिरासे, कोमल सिंग गिरासे, अशोक कुराडे, प्रदीप बोरसे, भूषण पवार, प्रवीण बडगुजर, मच्छिंद्र पाटील, दिलीप पवार, बापू बडगुजर तर भाजपा ग्रामीण धुळे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, जिल्हा सरचिटणीस अशोक संघवी, डी एस गिरासे, गटनेते अनिल वानखेडे, भाजपा तालुका ग्रामीणचे अध्यक्ष मोतीलाल वाकडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, भाऊसाहेब मनोहर पाटील, युवराज माळी, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, माजी नगरसेवक चेतन परमार, उदय देसले, ॲडव्होकेट विनोद पाटील, दीपक चौधरी, सूरज देसले, बाळासाहेब गिरासे, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, शहराध्यक्ष Sanjay Kumar Mahajan, doctor Ravindra Desale, voice of मीडियाचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, प्रकाश चौधरी, गोपाल चौधरी, प्राध्यापक परेश शाह, भागवताचार्य प्रकाश जाधव, मिलिंद पाटोळे, सचिन माळी, बीजेएसचे अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत डागा आणि पदाधिकारी, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष बालकृष्ण बोरसे आणि पदाधिकारी डॉक्टर शाकीर इक्बाल, चंद्रकांत गोधवनी, तालुका संघचालक डॉक्टर सुजय पवार, गुलाब सोनवणे, गुलाबराव बडगुजर, राजेंद्र मराठे, भूपेंद्र राजपूत, संदीप पाटील, महेंद्र मराठे, महेंद्र राजपूत, मनोज गुरव, शोभाताई पाटील, जतीन बोरसे, चंद्रकांत गोदवानी, प्रभाकर धनगर, मुकेश बडगुजर, दिनेश गोसावी, योगेश अमृत मराठे आदी उपस्थित होते.
या रॅलीमध्ये सैनिकांचं समर्थन व्हावं, त्यांचं मनोबल वाढावं आणि त्यांना आत्मसन्मान दिला जावा म्हणून ही तिरंगा रॅलीचं आयोजन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशान्वये पूर्ण देशामध्ये काढली जात आहे. आणि याच्याने आपण जे निर्लिप्तपणे एकदम सुखी घरी झोपत असतो, हे फक्त सैनिकांचंच कमाल आहे किंवा त्यांच्या शूरवीरतेवरच आपण इथे एकदम निश्चिंत राहत असतो. म्हणून अशा सैनिकांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांना सगळ्यांनी सहभागी होऊन जे आपण रॅलीत सहभागी झालात आणि त्यांना सपोर्ट केला त्यासाठी आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत. तर तो सत्कार करून घ्या.
पासून दहाव्या स्थानी असलेली ही आमची अर्थव्यवस्था आज आपण पाहतोय की मागच्या वर्षी पाचव्या स्थानी होती आणि ह्या वर्षी जपानला मागे टाकत चौथ्या स्थानी आली. आणि म्हणून भारताची ताकद सर्व प्रमाणाने वाढलेली आहे आणि त्या ठिकाणी संरक्षणात सुद्धा वाढलेली आहे. आज आपण पाहतो की आज आमच्या देशात सर्व बाबतीत सुबत्ता आहे. छत्तीस टक्क्यापर्यंत आम्ही आयुध निर्यात करण्याची क्षम त्या ठिकाणी क्षमता ठेवतो. दोन हजार चौदा पर्यंत आम्ही त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं आयुध त्या ठिकाणी संरक्षणाचं आयुध त्या ठिकाणी निर्यात करत होतो. या दहा वर्षामध्ये छत्तीस टक्क्यापर्यंत ती त्या ठिकाणी संख्या पोहोचली. आणि आज पाकिस्तानला स्पष्ट शब्दात नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की आता जर त्या ठिकाणी बातचीत होईल तर फक्त पाकव्याप्त काश्मीरवरून होईल, की आमचा तो पाकव्याप्त काश्मीरचा जो भाग आहे तो आम्हाला दिला पाहिजे, त्याच्याशिवाय दुसऱ्यावर कोणत्याही बाबतीत त्या ठिकाणी विचार होणार नाही. आज त्यांच्या त्या ठिकाणी पाणी थांबवलेलं आहे. येत्या काळामध्ये एक एक थेंबासाठी पाकिस्तान त्या ठिकाणी तरसणार आहे. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो की आमचा भारतीय नागरिक हा सर्व धर्म समभावतेने या ठिकाणी जगतोय. सर्व जाती पंथातले लोक एकत्रित राहत आहेत आणि हा एकत्रित राहून या ठिकाणी संपूर्ण जगाला संदेश दिला आहे की ज्या ज्या वेळेस भारतावर संकट येईल त्या त्यावेळेस आम्ही सर्व एकत्रित राहू, हे पाठीशी राहू आणि हा चांगला संदेश या माध्यमाने गेलेला आहे. आणि म्हणून मी सर्व नागरिकांचे खास करून आभार यासाठी व्यक्त करेल की ज्या ज्या वेळेस आमच्या देशाचा प्रश्न निर्माण होईल त्या त्यावेळेस आम्हाला अशाच प्रकारचं एकत्र राहण्याचं काम आम्हाला करावं लागेल, ही अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि सर्व नागरिकांचं पुन्हा एकदा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी त्याप्रमाणे
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या सांगितल्याप्रमाणे भारताने पाकिस्तानमध्ये त्या तीनशे किलोमीटर मध्ये येऊन पाकिस्तानी अतिरेक्यांचे अड्डे, नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्याचे काम भारतीय सेनेने केलं. भारतीय सेनेने जे कौतुकास्पद काम केलं त्याचा गौरव करण्याच्यासाठी, त्याचे समर्थन करण्याच्यासाठी, शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्यासाठी या शिंदखेड्यामध्ये तिरंगा यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि भारताने या ठिकाणी दाखवून दिलं की आमच्या आमच्याशी जर कोणी टक्कर घेत असेल, हमसे जो टकराएगा और मिट्टी में मिल जाएगा. त्या त्याप्रमाणे या ठिकाणी भारतानं या ठिकाणी पाकिस्तानवरती जो काही हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये निर्दोष पाकिस्तानांचा बळी न घेता त्या ठिकाणी जे अतिरेकी आहेत त्या ठिकाणी त्यांना एकेकाला शोधून त्या ठिकाणी त्यांचं दफन करण्याचं काम भारताच्या सैनिकांना या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भारतीय सैनिकांचं मी या ठिकाणी गौरव करतो, त्यांचं या ठिकाणी समर्थन करतो आणि या ठिकाणी भारताच्या पुढे, भारताच्या वर आता दुष्ट नजर कोणी पाकिस्तान किंवा इतर देश या ठिकाणी टाकू शकणार नाही असा धडा शिकवण्याचं काम भारतानं या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी शहीद.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.